बघा, एक महत्त्वाची राजकीय घडामोड आहे. शिंदे गटाची ठाकरे गटाला भिडण्याचा शिंदेंचा आता प्लॅन आहे. शिंदे गटाकडून 107 जागांची मागणी सूत्रांनी माहिती दिली आहे. शिंदे गटाकडून भाजपला सविस्तर अहवाल देखील सादर झाला आहे असं सूत्रांनी सांगितलेलं आहे. मतदारसंघनिहाय अहवाल सादर केल्याची माहिती आहे. ठाकरे गटाला भिडण्याचा शिंदेंचा हा प्लॅन आहे. बघा, आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आता शिवसेनेच्या शिंदे गटानं देखील रणनीती आखलेली आहे आणि शिंदे गटानं आता भाजपला एक सविस्तर अहवाल देखील सादर केला आहे आणि 107 जागांची मागणी केलेली आहे. त्यामुळे जागांवरून महायुतीत आता धुसफूस होण्याची मागणी आहे, कारण भाजप मोठा भाऊ आहे आणि त्यांनी देखील जास्त जागांची अपेक्षा आहे त्यांना. तब्बल 150 जागा लढण्याची तयारी भाजपनं केली आहे. बघा, एक महत्त्वाची राजकीय घडामोड आहे. शिंदे गटाची ठाकरे गटाला भिडण्याचा शिंदेंचा आता प्लॅन आहे. शिंदे गटाकडून 107 जागांची मागणी सूत्रांनी माहिती दिली आहे. शिंदे गटाकडून भाजपला सविस्तर अहवाल देखील सादर झाला आहे असं सूत्रांनी सांगितलेलं आहे. मतदारसंघनिहाय अहवाल सादर केल्याची माहिती आहे. ठाकरे गटाला भिडण्याचा शिंदेंचा हा प्लॅन आहे. बघा, आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आता शिवसेनेच्या शिंदे गटानं देखील रणनीती आखलेली आहे आणि शिंदे गटानं आता भाजपला एक सविस्तर अहवाल देखील सादर केला आहे आणि 107 जागांची मागणी केलेली आहे. त्यामुळे जागांवरून महायुतीत आता धुसफूस होण्याची मागणी आहे, कारण भाजप मोठा भाऊ आहे आणि त्यांनी देखील जास्त जागांची अपेक्षा आहे त्यांना. तब्बल 150 जागा लढण्याची तयारी भाजपनं केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.